मला येतानाच काही कार्यकर्ते भेटले, सकाळी सर्किट हाऊसला काही भेटले, म्हणले दादा महायुतीचं सरकार आलं, तुम्ही जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं कर्जमाफी देतो, काय झालं? मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, पाठीमागं माझ्या माहितीप्रमाणे 2017 साली 18 साली आपले देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी त्या ठिकाणी कर्जमाफी केलेली होती. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आम्ही महाविकास आघाडीतनं आलो, आम्ही पण कर्जमाफी 2019ला सुरुवातीला केली. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही मला सांगा की साधारण 17ला कर्जमाफी झाली, नंतर 19ला कर्जमाफी झाली, एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने केली, एकदा महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नावाने केली. पण जो कर्ज फेडणार आहे तो शेतकरी म्हणायला लागला की जो कर्ज फेडत नाही त्याची माफ करतात आणि आम्ही काय कर्ज फेडतो म्हणून काही चूक करतो का? मित्रांनो, शेवटी आर्थिक शिस्त देखील असावी लागते. उद्याच्याला कोल्हापूर जिल्हा बँकेचे चेअरमन इथं बसले, मी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक चालवतो ना, आपला नितीन पाटील खासदार आपला सातारचा राष्ट्रवादीचा, तो सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक चालवतो. असे अनेक जण अनेक बँका चालवतात आणि त्याच्यामुळं वसुलीवर व्हायला लागला परिणाम. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये बघितलंय, माझ्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यात वेळेमध्ये घेतलेलं कर्ज फेडणारा जर कुठला शेतकरी असेल तर त्याचा पहिला क्रमांक लागतो कोल्हापूरच्या शेतकऱ्याचा. मी 10 वर्ष तुमचा ऊर्जा मंत्री होतो. 10 वर्षामध्ये सर्वात व्यवस्थितपणे विजेचे बिल भरणारा जर महाराष्ट्रामध्ये कोणता जिल्हा होता तर तो राजर्षी शाहू महाराजांचा कोल्हापूर जिल्हा होता. असा इथला बहादर शेतकरी आहे, कष्टाळू आहे, मेहनत घेणार आहे, काळ्या आईची इमारत पारे सेवा करणार आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही विचार असा केला की 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर या विजेची बिलं माफ करायची. त्याच्यामध्ये विजेची बिलं माफ करली तरी मला राज्य सरकारच्या तिजोरीतनं महावितरणला 20,000 कोटी रुपये द्यावे लागतात. 44 लाख शेतकऱ्यांना, राज्यातल्या 44 लाख शेतकरी आपण 3, 5, 7.5 त्यांना फायदा करून देतो, मोफत वीज देतो, पण पैसे मात्र सरकार भरतं. राज्यातल्या 8,08,000 शेतकऱ्यांना आता सोलरवर वीज निर्मिती तो पंप देण्याचं काम आपण करतोय. 24,000 कोटीची तरतूद केलेली आहे की माझ्या शेतकऱ्याला पुन्हा कधी रात्री अपरात्री शेतामध्ये पाणी द्यायला जायला लागू नये. कुठं कुठं त्याच्या वन्य प्राणी येतात, रात्रीची भीती असते, काही भागात बिबट्या येतो, रानगवे येतात, काही भागामध्ये हत्तीचे कळपच्या कळप येतात आणि त्याच्यातनं माझ्या शेतकऱ्याचा जीव धोक्यात जातो. आणि म्हणून सकाळी दिवस उजाडला, बटन दाबायचं, मोटर चालू. दिवस मावळला, मोटर बंद. नाही केली तरी आपोआप बंद, कारण सूर्यप्रकाश गेला. आपल्या घरी जायचं, बायका पोरात राहायचं, मस्तपैकी जेवायचं, खावायचं, गप्पा मारायच्या आपल्या बायका पोरात. हे लक्षात ठेवा. हे हसली ना, यांच्या मनात काहीतरी वेगळं आहे. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, पण ह्या पद्धतीनं आपण सवयी लावतो. कारण माझ्या शेतकऱ्याला कधीच आठवड्यातले 3 दिवस रात्री, 4 दिवस दिवसा, 4 दिवस रात्री, 3 दिवस दिवसा असा प्रसंग येऊ नये. कारण आपण शेवटी शेतकरी आहोत आणि त्याच्यामुळं ह्या कामाच्या करता देखील 24,000 कोटी, मगाच्या कामाच्या करता 20,000 कोटी दरवर्षी भरावे लागतात. इथं माझ्या लाडक्या बहिणी बसल्या, तुम्हाला सगळ्यांना नमस्कार. परवाच भाऊबीज झालेली आहे, आता रक्षाबंधन झालेलं आहे, पुढं भाऊबीज पण जवळ आलेली आहे, आपल्या ऑक्टोबरमध्येच आहे. भावाच्या नात्याने आम्ही कधी तुम्हाला अंतर पडू देणार नाही, हा शब्द माझा लाडक्या बहिणींना आहे. आणि त्या पद्धतीनं आमचं सगळ्यांचं काम चाललंय. माझ्या लाडक्या बहिणींच्या करता दरवर्षी शासनाच्या तिजोरीवर 45,000 कोटी रुपये आपण त्या बाबतीमध्ये तरतूद करून ठेवतो. आम्ही उपकार करत नाही. आमच्या गोरगरीब लाडक्या बहिणींना मदत करणं हे आमचं काम आहे. शेवटी आमच्या महिलांना समाजामध्ये मान मिळाला पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे, प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही कुणी आमच्या बहिणीकडं, आमच्या मुलीकडं, आमच्या मातेकडं वाकड्या नजरेने बघता कामा नये. ती आर्थिक बाबतीमध्ये पण तिला काही अधिकार असला पाहिजे. तिला थोडीशी मदत केली, बिघडलं कुठं? शेवटी हे राज्य सर्वसामान्य जनतेच्या करता असतं. मोठी लोक कशाही पद्धतीनं राहू शकतात. आम्ही 0% व्याजाने तुम्हाला पीक कर्ज देतो 3 लाखापर्यंत. सावकाराच्या दारामध्ये माझ्या शेतकऱ्याला कोल्हापूरच्या आपण जायला लावत नाही. स्वतः जिल्हा बँकेचे चेअरमन बसले, बोर्ड बसले, सगळे मिळून ते काम करताय. आज तोही एक प्रकारची मदत आपण त्या शेतकऱ्याला करतोय. त्याचबरोबर आपण केंद्र सरकार, राज्य सरकार दरवर्षी 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटला डीबीटी, त्यांच्याही अकाउंटला डायरेक्ट डीबीटी. काहींनी त्याच्यामध्ये गैरफायदा घेतलाय, त्यांना आम्ही कमी करू. काही जण आमच्यावर आरोप करतायत की इथं भ्रष्टाचार झालाय. मित्रांनो, काम करत असताना सगळ्या गोष्टी डीबीटी डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकतोय. कुठेही भ्रष्टाचार होता कामा नये ह्याबद्दलची काळजी घेतोय. पारदर्शकता कशी असते तो आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मुख्यमंत्री करतायत, दोन्ही उपमुख्यमंत्री करतायत, अख्खं मंत्रिमंडळ करतायत.